नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात मान्सूनसाठी पोषक हवामान होत असून चौदा जूनपर्यंत मान्सून मध्य भारत आणि पूर्व भारतातील काही भागात प्रगती करण्याची शक्यता आहे. राज्यातील काही भागात पुढील पाच दिवस जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तसेच काही भागांमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, तर काही भागांमध्ये ऑरेंज अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. तर काही भागांमध्ये येलो अलर्ट तर काही भागांमध्ये ऑरेंज अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. तर संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. कोणत्या भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, मान्सून चौदा जूनपर्यंत मध्य भारत आणि पूर्वेकडील राज्यामध्ये काही भागात प्रगती करण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तसेच पुढील पाच दिवस काय राज्यातील काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. यामध्ये यवतमाळ, वाशिम, वर्धा, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, अमरावती, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यात पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, बीड, परभणी, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात पुढील पाच दिवस काही ठिकाणी विजांसह मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. मध्य महाराष्ट्रातही नगर, पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यात पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात गुरुवार, शुक्रवार तसेच सातारा जिल्ह्यात शुक्रवारी आणि शनिवारी या काही भागांमध्ये विजांसह मेघगर्जनेसह जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. तसेच इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात पुढील पाच दिवस पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार तसेच रत्नागिरी जिल्ह्यात शुक्रवार आणि शनिवार काही ठिकाणी विजासह मेघगर्जनेसह जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.